आहोत लांबोटीच्या हॉटेलमध्ये. बघू शकता किती छान गार्डन केलेलं आहे त्यांनी. या साईडला देखील बघू शकता, सोलापूर पंढरपूर रोडच्या इथं आहे. आमची मम्मी सांगायला लागली आहे मला. तर हे बघा, हे बघू शकता झाडे वगैरे किती सुंदर लावलेले आहेत. उंच उंच झाडी आहेत बघा. हे पलीकडं तर खूप छान दिसायला लागलं. कॅमेऱ्यामध्ये एवढं नाही दिसणार, पण तुम्ही एकदा इथे व्हिजिट केलात ना, खूप छान तुम्हाला अनुभव येईल इथल्या. म्हणजे खेळायला देखील लेकरांना त्या साईडला आहे, तिकडं पण जाणार आहे आपण. बघू शकता तुम्ही किती गाड्या लावलेल्या आहेत हॉटेलच्या समोर. आता आपली गाडी लावलेली आहे. आणि हे बघा इकडून हे असं दिसतंय, खूप सुंदर अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. पलीकडं बघा ते लहान मुलांसाठी खेळायला जागा देखील केलेली आहे, खूप छान आहे. चला हॉटेलकडे. पाऊस पण पडायला लागला आणि पावसात काय हे ऊन पण पडलंय आणि उन्हामध्ये पाऊस पण येतोय. आणि असं हे बाहेरून काच वगैरे लावलेले, छान केलेलं आहे हॉटेल. तर नाव आहे असं सुनील हॉटेल म्हणून. चल बाई, हे हॉटेल आहे आतमध्ये, मोठं आहे खूप. हे दुकानाचे मालक आहेत का? हा थांब की इकडचं होते की जेवण विभाग आहे इकडं. आणि इकडं पण भरपूर काय काय विकायला ठेवलेलं आहे. सगळं स्वीट वगैरे सगळं भेटतं इथं. हे बघू शकता तुम्ही, एवढं मोठं हॉटेल आहे. आणि आम्ही इथं बसलेलो आहे. भरपूर व्हरायटीज इथं भेटतात. मला मी आणि मम्मीने फक्त चहा घेतला. <laughs> Back to home.